प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब.
मला माहिती आहे वेळ कमी आहे. आपल्या काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी, मी मुद्दामून शेवटी बोललो कारण मी ठरवलेलं पाऊस पडला आणि सभेवर पाणी पडलं तर ते माझ्या भाषणावर पडेल, बाळासाहेबांच्या नाही. त्यामुळे बाळासाहेब थोरात साहेबांचं भाषण होणं महत्वाचं होतं. अमोल कोल्हे अमोल कोल्हेंनी आपल्या सर्वांची पाच वर्ष सेवा केली. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. मी आल्या आल्या त्यांना सांगितलं की सर्वेक्षणामध्ये तुम्ही किती पुढे आहात. अमोल कोल्हे विजयी होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आता हा पाऊस पडतोय, पण आज संध्याकाळपासून दुसरा पाऊस पाडायला आमचे विरोधक सुरुवात करतील. आणि आणि लोकांना खरेदी करण्याचं स्वप्न बाळगणारी लोक यांच्याशी आपली लढाई आहे. अशा लोकांची लढाई आहे की ज्यांनी निष्ठा, प्रामाणिकपणा, तत्व या सगळ्यांना तिलांजली दिलेली आहे. समोरच्या उमेदवारांनी देखील दोनदा पक्ष बदलून तिसऱ्यांदा या पक्षात ज्या घड्याळाच्या बाजूने जाऊन उभे राहिले त्या पक्षात जाऊन उभे राहिलेले. तत्वाचा विचाराचा काही संबंध नाही. तत्व, विचार, निष्ठा ही या मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीत एकाच माणसाकडे आहे, ते म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. आपला माणूस आपणच मोठा करायचा असतो. जुन्नरकरांना, नारायणगावकरांना, सगळ्या तालुक्याला माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या वतीनं जेव्हा लोकसभेत अमोल कोल्हे भाषणासाठी तोंड उघडतात त्यावेळी त्या संसदेतले प्रत्येक माणूस ते काय बोलणार या उत्सुकतेने ऐकत असतात, कारण ते कधीही मोकळेपणाने इकडं आणि तिकडं बोललेले नाहीत. स्टंपवर बॉल टाकून सरकारला नामोहरम करण्याचं काम त्यांनी प्रत्येक भाषणात केलेलं आहे. देशाच्या संसदेत जाऊन तोंड उघडलं म्हणून संसद रत्न मिळाला. या देशाच्या सगळ्या प्रश्नावर ते बोलले. या मतदारसंघात एकोणीस वीस हजार कोटीचे रस्ते मंजूर करून घेताना त्यांचं संसदेतलं काम बघूनच या मागच्या सगळ्या वरच्या लोकांनी त्यांना मान्यता दिली आणि एका चांगल्या रस्त्याच्या प्रकल्पांना मान्यता देऊन त्यांना दुजोरा देण्याचं काम केलं. आज आपण पाच वर्षाची पुन्हा एकदा सनद त्यांच्या नावाने करा.
पाच वर्षाच्या पुढच्या कालखंडात या मतदारसंघात आणखीन बदल बदल होतील. कांद्याचा प्रश्न सुटला नाही. या मतदारसंघातले द्राक्ष असतील, बाकीचे सगळे पिकं असतील, त्या सगळ्यांचे प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या काळात उभे राहिले. गुजरातच्या कांद्याला परवानगी मिळते निर्यातीला, आपला कांदा त्यांना आठवत नाही, यातच सगळं आलं. आणि म्हणून महाराष्ट्राचा द्वेष करणारी माणसं दिल्लीत बसून चालणार नाही. आपल्याला दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा द्वेष करणारी माणसं जर बसलेली असतील तर त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना बाजूला सारण्यासाठी प्रत्येक लोकसभेचा खासदार महत्वाचा आहे. बाळासाहेब थोरातही सांगू शकले असते तुम्हाला, वेळेअभावी ते बोलले नाही. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागात आम्ही जाऊन आलो. अठ्ठेचाळीस मधले उद्या मतमोजणी झाल्यावर बत्तीस ते पस्तीस खासदार महाविकास आघाडीचे मशाल, हात आणि तुतारी या तिन्ही चिन्हावर निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मला आश्चर्य वाटतं, राजकारणामध्ये एखादा माणूस आपल्याला सोडून गेला की दुर्लक्ष करायचं असतं, पण त्या माणसावर व्यक्तिगत जाऊन भाषण करणे, त्याला टोकाची टीका करून त्याला समाजाच्या समोर कसा तो चुकलेला आहे दहा वेळा सांगावं लागतं. का? तर तुमच्या मनातलं त्याने ऐकलं नाही म्हणून. अमोल कोल्हेंचा मी सन्मान करेन, अभिनंदन करेन, सत्कारच केला पाहिजे त्यांचा. त्यांच्यावर हा निर्णय घेण्याच्या आधी आणि नंतर एवढं प्रेशर आलं, एवढं प्रेशर आलं, एवढं प्रेशर आलं, महाराष्ट्रात दुसऱ्या कुणावरही एवढं प्रेशर आलं नाही तेवढं अमोल कोल्हेंच्यावर प्रेशर आलं. आमच्या बाजूने या म्हणून त्यांना सांगण्यात आलं. पण मला आनंद आहे की कुठल्याही प्रेशरला बळी न पडता छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा बाणा जो जुन्नरकरांनी आज नाही पिढ्यानपिढ्या दाखवलेला आहे, तोच बाणा आणि तेच रक्त अमोल कोल्हेंच्या अंगात आहे. आणि म्हणून त्यांनी स्वाभिमान दाखवला आणि पवार साहेबांच्या न्याय बाजूने उभा राहण्याची भूमिका दाखवली. आज चित्र बदललेलं आहे. महिन्या दीड महिन्यापूर्वी अवघड वाटत होतं, पण आता बरंच सोपं झालेलं आहे. महिन्या दीड महिन्यापूर्वी मी चिंतेत होतो, पण महाराष्ट्रामध्ये जसा फिरत गेलो आम्ही तसा प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद लोकांनी आज द्यायला सुरुवात केलेली दिसते. बीडमध्ये आज दुपारी पवार साहेबांची सभा झाली. मगाशी थोरात साहेबांनी प्रियांका गांधींची नंदुरबारची सभा दोन तीन लाख लोक एकत्रित आलेली मला दाखवलं. या देशामध्ये जिथं जिथं विरोधकांच्या सभा होतात तिथं माणसं हजर राहत आहेत, प्रचंड पाठिंबा देत आहेत. या सगळ्याला काही कारण आहे आणि ते कारणात संविधान वाचवायचंय सगळ्यांना म्हणून सगळे बाहेर पडलेत.
दुसऱ्या बाजूने जीएसटीची चुकीची कर आकारणी झाली आहे. इथं Janata mutton and chicken centre दिसतंय, Bharat mutton and chicken shop दिसतंय, ग्लोबल मोबाईल शॉपी दिसते आहे, इथं फुटवेअर दिसतंय, इथं मयूर रसवंती गृह दिसतंय. सगळ्यांना जीएसटी भरावा लागतो. तुमच्या चपलेपासून टोपीपर्यंत जीएसटी आहे. या देशामध्ये गरिबांना काही गोष्टी सोडायला पाहिजे होत्या, गरिबांना काही मोफत द्यायला पाहिजे होतं. गरिबांच्यासाठी आमचं सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं दिल्लीला. त्यावेळी या देशात व्हॅटचा कर आला, आम्ही चपला स्वस्त असणाऱ्या चपला कर मुक्त केल्या. कपड्यांवर आमच्या वेळी टॅक्स नव्हता, कपड्यांच्यावर, शर्टावर, पॅन्टवर कशावरही टॅक्स नव्हता. या राज्यामध्ये देशामध्ये अन्नधान्यावर पण टॅक्स नव्हता. पण मोदी साहेबांनी जीएसटी पॅक करून गहू विकत घ्यायला गेला एखाद्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये तर त्याला कर भरावा लागतो. तुम्ही म्हणाल त्या गोष्टीवर कर आहे. आणि आमचा हाच आग्रह होता की आमचा आग्रह होता की देशातल्या गरीब माणसाला कराच्या पासून लांब ठेवा आणि श्रीमंताच्या खिशाला कात्री लावा. पण ह्यांची कात्री सगळ्यांच्यावर चालली. आज तुमच्यापैकी कुणीही पन्नास हजार रुपयाचा खर्च करताना त्यावेळी नऊ हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकारला जातात. वर्षाला तुम्ही प्रत्येक जण लाख सव्वा लाख रुपये हे केंद्र आणि राज्य सरकारला भरता. तुमच्या खिशातनं एवढं यांनी काढलेलं आहे की विचारायची सोय नाही. आज कोणतीही गोष्ट शेतकऱ्यांच्या अवजारावर कर लावला, दिसेल त्या गोष्टीवर खतावर कर आहे. खतावर तर अठरा हजार रुपये कर आहे, अठरा टक्के एक लाखाचं कर्ज घेतलं तर. त्यामुळं महागाई एवढी वाढली, बेकारी एवढी वाढली. आमची संविधानाने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना दिल्लीत निवडून दिलं ते संविधानाच्या डोक्यावर पाय ठेवण्याची यांची प्रवृत्ती समोर आली. आणि म्हणून हा देश आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला एका सुरात विरोध करायला लागलाय. चारशे पारच्या लोकांना आता दोनशे पर्यंत पोहोचतोय का याची चिंता वाटायला लागली. हे तुमच्या सगळ्यांची कर्तबगारी आहे. आमच्या पक्षाचे चाळीस बेचाळीस जण गेले, शिवसेनेचे देखील चाळीस पंचेचाळीस जण गेले, तरी देखील महाराष्ट्रात माणसं उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आणि शरद पवार साहेबांच्या बरोबर का राहिली? तर महाराष्ट्रातली माणसं इमानदारीच्या आणि तत्वाच्या आणि निष्ठेच्या मागे राहतात. ही परंपरा महाराष्ट्राची आहे आणि म्हणून खोके घेऊन बोके झालेल्यांच्या विरोधात या महाराष्ट्राची मानसिकता झाली आहे. आणि म्हणून आम्ही सगळे एकसंघपणाने आपल्या समोर आलो, त्यावेळी आपलं महाराष्ट्रातल्या लोकांनी आज स्वागत केलेलं आहे. खरं म्हणजे हा आपला सगळा परिसर हा जसा शौर्याने पूर्णपणाने शौर्य या भागात आहे, तसं विठाबाई नारायणगावकरांचं हे गाव आहे. तमाशा पंढरी म्हणतो आपण.
या ठिकाणी अनेक चांगल्या गोष्टी या भूमीने महाराष्ट्राला दिलेल्या आहेत आणि त्यात अमोल कोल्हे महाराष्ट्राला एक दिलेला आहे. अमोल कोल्हेंना असं सांगण्यात आलं की अमोल कोल्हे नाटक करतात आणि आता नाटक त्यांचं फ्लॉप झालेलं आहे. अमोल कोल्हे साहेब, तुम्ही महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राला त्यांच्या वेळचा इतिहास जागा करून सांगितला आणि दाखवला. त्याच वेळी अनाजी पंताची देखील महाराष्ट्राला तुम्ही ओळख करून दिली आणि म्हणून आज लोक तुमच्यावर चिडून आहेत, मुठभर लोक तुमच्यावर चिडून आहेत. अमोल कोल्हेंचं नाटक फ्लॉप आहे म्हणतात. अहो, वन्स मोर अमोल कोल्हेंना पडायला लागलाय, इकडे बघा जरा. ही जनता जमलेली आहे, ही वन्स मोरची आहे. अजून एकदा अमोल कोल्हे लोकसभेत संसदेत जाणार आहेत आणि त्यामुळं मला कोणती शंका वाटत नाही अमोल कोल्हे तुमच्या विजयाची. बरं, आता कलाकारांना उभं केलं, नटाला उभं केलं, नाटक करणाऱ्या माणसाला उभं केलं, तुम्ही काय केलं? नवनीत राणा काय, आम्ही नट तरी उभा केला. त्या कंगना राणावत, हेमा माल, कंगना राणावतांची भाषणं ऐका, पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याला, तिसऱ्या वाक्याचा चौथ्या वाक्याला काही संबंध नाही. पण आम्ही ज्या माणसाला उभा केला तो माणूस तत्वाने, निष्ठेनं, प्रामाणिकपणानं लोकांची सेवा करण्यासाठी पाच वर्ष काम करणार आहे. आपल्या सर्वांच्यासाठी आपला ज्याच्यात उदरनिर्वाहाचं साधन आहे ते बाजूला ठेवून आपल्या सर्वांची सेवा करण्याची ठामपणानं भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि मला विश्वास आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अमोल कोल्हे या भागाचा चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. तीन महिन्याने विधानसभा येणार आहे. बाळासाहेबांना विचारा, मी आपला आपल्या पार्टीचा आहे, तुम्हाला वाटेल आपलं सरकार येणार आहे की नाही. तीन साडेतीन महिन्याने आपलं सरकार येणार आहे आणि आपलं सरकार येत असताना या महाराष्ट्रात अमोल कोल्हे जे म्हणतील तेच या भागात होणार आहे हे विसरू नका.
दिल्लीत आपलंच सरकार आणि महाराष्ट्रात आपलं सरकार आल्यावर तुम्हाला जे प्रश्न चिंतापरक वाटतात, कांद्याचा प्रश्न आहे, काय जे म्हणाल ते प्रश्न, ते आता वेळ, दुधाचा तर मोठा प्रश्न आहे, महानंदा तर दिली, महानंदा गुजरातच्या ताब्यात दिली असं मी ऐकलेलं आहे. आणि त्यामुळं सत्यशील आता साखरच काय उरलेली आहे. पण साखरेचे जे कारखानदार आहेत त्यांनाही मिंद करून सोडलेलं आहे. प्रत्येकाला एनसीडीसीतून पैसे, इकडून पैसे, तिकडून पैसे. अरे आमचे भारी भारी असणारे कारखानदार पण घरात बसलेत, बाहेर येईना झाले. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, ही लढाई ही तत्वाची आहे, विचारांची आहे, ही लढाई आहे. त्या शरद पवार साहेबांच्यावर विश्वास करण्यासाठी ही लढाई आहे. महाराष्ट्रात शरद पवार साहेबांना सोडून गेले त्या सगळ्यांना चपराक देण्यासाठी ही लढाई आहे. आणि ती चपराक देताना तुम्ही एकदाच बटन दाबा, पण एवढं जोरात दाबा की ते छोटी खिडकी आहे तिथं, तिथं आपलं चिन्ह दिसतंय का बघा, तोपर्यंत बटन सोडायचं. पण मला आश्चर्य वाटतं, अमोल कोल्हेंना पाडायचे किती प्रयत्न, किती प्रयत्न, किती प्रयत्न करावे. आज तुम्हाला बारा बारा सभा अमोल कोल्हेंचा पराभव करण्यासाठी घ्याव्या लागतात. जर अमोल कोल्हे काम करत नव्हते, अमोल कोल्हे तयार नव्हते मागच्या काळात काम करायला असं तुम्ही सांगता, तर मग अमोल कोल्हेंचा पराभव करण्यासाठी बारा सभांची गरज काय? आज तुम्ही अमोल कोल्हेंच्या सारख्या एका तरुण धाडसी आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व करण्याची त्याच्या धमक आहे अशा नेतृत्वाला नामरोम करण्यासाठी बारा बारा सभा घ्यायला लागल्या. एक शेतकऱ्यांच्या घरातला माणूस पुढे आला, सन्मानानं ताटमानानं पुढे जात असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय? तुम्ही तुमच्या उमेदवाराचाच प्रचार करा, आमची तक्रार नाही, त्याचे चांगले गुण सांगा, आमच्याकडे तक्रार नाही. पण दुसऱ्या एका तरुण नेतृत्वाचा नामरोम करण्यासाठी, त्याचा अवमान करण्यासाठी असे शब्द वापरून त्याला टोकाची भूमिका, आणि एका ठिकाणी नाही, अमोल कोल्हे तुम्ही नाही, याच मतदारसंघात दुसऱ्या कोपऱ्यातही आमचा एक असाच सहकारी आहे अशोक बापू, त्यांनाही लोकसभेमध्ये आणि लोकशाहीमध्ये प्रेमानं मतं मागावी. प्रेमानं मतं मागितली तर चाराची आठ होतात, दमदाटीनं मतं मागितली तर चाराची दोन येतात. आढळरावना चार मे चार जूनला हेच कळणार आहे. आणि आढळरावच्या लक्षात येईल की प्रचार त्यांचा होता का अमोल कोल्हेंचा होता.
एखाद्याच्या मर्यादा असतात, तिकडचंच काम करायचं असतं पण इकडं असतो, त्यामुळे तिकडच्याला मदत करण्यासाठी माझ्याकडे घड्याळ जरी आपलं गेलेलं असलं लावण लवंडे साहेब, तरी माझ्याकडे चार मिनिटं अजून बाकी आहे, तुम्ही काही चिंता करू नका. न्यायप्रविष्ट घड्याळ आहे, त्यामुळं तुतारी कधी वाजवायची हे आम्हाला कळतं, तुम्ही काही चिंता दोघं करू नका. पण अमोल कोल्हेंना मी आज मुद्दामून यासाठी आलोय की एवढा कर्तबगार माणूस मित्रांनो सहजासहजी मिळणार नाही. मी, बाळासाहेब थोरात, या राज्यातली सगळी मोठी माणसं इथपर्यंत का आली? आमच्या मागे शरद पवार साहेबांचं बळ होतं, शरद पवार साहेबांचं बळ होतच होतं, पण आमच्या मतदारसंघाने आम्हाला नेहमी साथ देण्याचं काम केलं. कधी आमचा त्यांनी आम्हाला चार मतं कमी केली असं कधी झालं नाही. आपला माणूस आपणच मोठा करायचा असतो, बाहेरचा कोणी येऊन करणार नाही. आणि त्यामुळं अमोल कोल्हेंच्या मागं तुम्हा सगळ्यांचं मतदान होणं आवश्यक आहे. ठीक आहे, चार दोन गोष्टी कमी जास्त झाल्या असतील, पण ही लढाई गावातल्या छोट्याशा कामाच्या संदर्भातली नाहीये, ही लढाई संसदेपर्यंत जाणारी लढाई आहे, ही मोठी लढाई आहे आणि मोठ्या लढाईत तेवढा उंच उमेदवारच दिल्लीला पाठवला पाहिजे. आणि त्यामुळं मगासपासून काही आरोप झाले, प्रत्यारोप झाले, नोटीस आल्या, त्याच्या आधी दोन चार दिवस तुम्ही वेगळे आरोप माहिती लोकांना दिली, ती सगळी माहिती बघितल्यावर लोकसभेतला आपली कारकीर्द आपण मतदारसंघासाठी नाही तर स्वतःसाठी वापरली असा निष्कर्ष निघावा, अशा चुकीचे प्रश्न लोकसभेत आढळरावने विचारले असं आम्हाला सगळ्यांना दिसतंय. पण डॉक्टर अमोल कोल्हेनी एकही प्रश्न स्वतःच्या स्वार्थासाठी विचारला नाही. हा दोघांच्यातला फरक आहे. हा दोघांच्यातला फरक आहे की आपला माणूस योग्य न्याय सनदशीर मार्गाने दिल्लीमध्ये जाऊन लढतोय आणि आज महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहतोय, उद्धव ठाकरेंच्या मागे उभा राहतोय, राहुल गांधींच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहतोय. आणि हा महाराष्ट्र उभा राहत असताना तुम्ही सगळ्यांनी कमी पडता कामा नये. जुन्नरकरांची पहिली जबाबदारी आहे की आपल्या घरातला लहान माणूस आज मोठा झालेला आहे, दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे, त्याचा आवाज दिल्लीला ऐकू जायला लागलाय आणि त्या आवाजाला अजून बलवान करणं, त्याला ताकद देणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला विनंती करण्यासाठी आलोय.